अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यात असलेल्या पोहेगाव येथे दुचाकी गाडीवर असलेल्या चोरट्यांनी संध्याकाळी 5 वाजे दरम्यान येथील माळवे सराफ या दुकानावर धाडसी दरोडा टाकत सराफ व्यापाऱ्यास हल्ला केला. यामध्ये सराफ व्यापाऱ्याच्या शेजारी असलेल्या फुटवेअर व बाबा कलेक्शन या दुकानातही दरोडेखोरांनी दहशत केली. या दरोडेखोरांच्या हल्ल्यात माळवे सराफचे दुकानाचे मालक ज्ञानेश्वर माळवे व त्यांचा मुलगा हे जखमी झाले होते. या दुकान परिसरात नागरिकांची रेलचेल असल्याकारणाने सराफ व्यापारी माळवे यांनी आरडाओरडा करत नागरिकांना एकत्र केले होते. स्थानिक नागरिकांनी या दरोडेखोरांना पळून जाताना बघितले असता जागृत असलेल्या तरुणांनी धाडस करत दोघा दरोडेखोरांना पकडले व इतर पसार झाले आहेत. या परिसरात दरोडेखोरांनी हातात नंग्या तलवारी काढत मोठी दहशत केली. मात्र गावातील एकत्र असलेल्या जमावाने या दरोडेखोरांना बेदम चोप देत पकडून ठेवले होते. या घटनेची माहिती शिर्डीच्या पोलीस प्रशासनाला मिळताच शिर्डीचे पोलीस उपअधीक्षक शिरीष वनमे, पोलीस निरीक्षक कुंभार गणेश घुले यांच्यासह पोलीस फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला होता. नागरिकांनी दरोडेखोरांना पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले. दरोडेखोरांच्या हल्ल्यात जखमी झालेले सराफ व्यावसायिक व त्यांचा मुलगा यांच्यावर खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू असून सदर या गंभीर घटनेचा तपास स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर व कोपरगावचे पोलीस पथक करत आहे.